त्याच्यामुळे काही काळजी करू नका. जोरात म्हणा नमस्कार. शाबास. शिपोशी गावचं आराध्य दैवत श्री गांगेश्वर, श्री हरिहरेश्वर, ज्यांच्या कर्तृत्वानं शिपोशी आणि शिपोशी परिसर पावन झाला, त्याला त्याला नावलौकिक मिळाला, ते थोर क्रांतिकारक ज्यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीत पहिला बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण बंगालमध्ये जाऊन दिलं, ते गणेश गोपाळ आठले उर्फ जी अण्णा, ज्यांनी पहिला रत्नागिरीतला छापखाना सुरू करून जगन्मित्र नावाचं पहिलं नियतकालिक सुरू केलं, ते जगोभाऊ आठले, ज्यांनी केरळमध्ये जाऊन मराठीचा झेंडा फडकवताना कोकळ कोकिळ किरण, केरळ कोकिळ या नावाचं पाक्षिक सुरू केलं आणि त्या पाक्षिकाचा वाचक त्यावेळचा मुंबईचा गव्हर्नर होता, ते या गावचे सुपुत्र कृष्णाजी आठले, ज्यांनी शाहिरी परंपरा महाराष्ट्रामध्ये पुन्हा फोफावण्याचं काम केलं, ते राजाभाऊ खामकर आणि सर्व खामकर मंडळी आणि अशा अनेक दिग्गजांनी या शिपोशी गावाचं नाव रोशन केलं. त्या सर्व महनीय व्यक्तींना आम्ही वंदन करतो. आणि आज या साहित्य नगरीमध्ये उपस्थित असलेले अनेक मान्यवर यांनाही मानाचा मुजरा करतो, साहित्य रसिकांना मानाचा मुजरा करतो आणि माझे दोन शब्द सुरू करतो. मित्र हो, राजापूर लांजा तालुका नागरिक संघ एकोणीसशे त्रेपन्न साली सुरू झाली आणि त्या संघाने सुरू केलेला उपक्रम आता ज्यांचा जीवनगौरव देऊन आपण सन्मान केला, त्यांनी त्यावेळच्या एका कार्यक्रमाचं कथन केलं. प्रत्यक्षात ते त्यांच्या बालवयामध्ये या संघाच्या माध्यमातून आलेले त्यावेळचे आरोग्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि त्यावेळेला मागणी केलेली अणुस्कुरा घाट फोडण्याची विनंती, हे सगळं या दोन्ही तालुक्यातील लोकांच्या पुढे हा इतिहास आहे.
मधल्या काही काळापुरता राजापूर-लांजा तालुका नागरिक संघाचं कार्य थोडंसं थांबव थांबलेलं होतं, परंतु नाटककार लाकरू आयरे यांच्या प्रेरणेतून निघालेला राजापूर-लांजा तालुका नागरिक संघ मधल्या काळामध्ये जेव्हा थांबलेला होता, त्याच गावाचे सुपुत्र आमा हांदे यांनी त्याला पुन्हा ऊर्जित अवस्था प्राप्त करून दिली आणि जवळजवळ पंचवीस वर्ष सरचिटणीस पदाची कामगिरी त्यांनी केली. ज्या वेळेला पुन्हा एकदा मी धोंडू खांडेकरांचं नाव घेईन, जे कोथरीचे सुपुत्र, जे दोन वेळा या संघाचे अध्यक्ष झाले आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये साहित्य संमेलनाची निर्मिती आणि माझ्या गावखेड्यातल्या कर्तृत्ववान माणसांच्या पाठीवर हात फिरवण्यासाठी विविध पुरस्कार वितरण करण्याची योजना ही त्यांच्या कारकिर्दीत सुरू झाली. आणि आज तो पुरस्कार वितरण सोहळा हा दहावा आहे आणि साहित्य संमेलन हे नववं आहे. प्रत्येक साहित्य संमेलन यशस्वी होतच आहे, परंतु प्रत्येक साहित्य संमेलन एक वेगळी आठवण या संघाकडे ठेवते. गेल्या वर्षीचं झालेलं तळवड्याचं साहित्य संमेलन कमी होत असं मी म्हणणार नाही, पण त्यांच्या सुद्धा कामाची एक पद्धत आणि विशेषतः अल्पावधीमध्ये त्याने जे धनुष्य पेललं ते लाजवाब होतं. आणि शिपोशी गावामध्ये गेले तीन महिने आम्ही या गावातले माजी सरपंच हरेजी जाधव असतील, या गावातले विविध प्रकारचे मानकरी गावकरी असतील, विविध प्रकारच्या क्षेत्रात काम करणारे जसे दीपक नागवेकर सर असतील, मुंबईमध्ये शिपोशी हितवर्धक मंडळ असेल, या ज्या शाळेत मी शिकलो, कॉलेजमध्ये शिकलो, त्यावेळेचे माझे विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन निर्माण केलेली माझी विद्यार्थी संघटना असेल, या संघटनेचे अध्यक्ष यशवंतजी बाईंग आणि इतर सगळे पदाधिकारी, मला या इथे वावरताना जसं मी माझ्या रिंगणे गावाचा अभिमान सांगतो, होय माझं गाव दहा पाच गावामध्ये पुढारलेलं आहे असं मी सांगतो, त्यावेळेला या भूमीमध्ये वावरताना सुद्धा मला खरं मी याच गावाचा आहे असा मला भास होतो आणि त्यावेळेला मी माजी विद्यार्थी असल्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. आणि मित्रांनो, तो अभिमान सार्थ ठरवताना आजचं हे गेले तीन चार दिवस जे साहित्य संमेलन चाललेलं आहे, न भूतो आणि भविष्यती असा असं हे साहित्य संमेलन आहे. यावेळेला पूजा मर्चंट पूर्वा मर्चंट आणि त्यांच्या बरोबरच्या असलेल्या, माफ करा मी सगळ्यांची नावं घेत आहे, तुम्हाला सगळ्यांचं स्थान माझ्या हृदयात आहे, ते कधी ढळणार नाही. अनेक लोकांनी, नमस्कार, अनेक लोकांनी या कार्यक्रमासाठी मग जेवणाची तयारी असेल, बैलगाडी असेल आणि काय काय असेल, या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी वास्तविक पाहता प्रत्येक व्यक्तीचं नाव घेणं गरजेचं आहे. अपार मेहनत केलेली आहे. अपार म्हणजे दोन तीन दिवस रात्रीचे पाच वाजेपर्यंत खांद्याला खांदा लिहून माझ्या राजापूर लांजा तालुका नागरिक संघाचे पदाधिकारी आहेत, मी त्यांचं कौतुक करणार नाही, कारण त्यांच्या डोक्यातून निघालेली कल्पना त्यांनी ती करायचीच आहे. परंतु राजापूर लांजा तालुका नागरिक संघ काहीतरी आगळं वेगळं करतोय, तो आमच्या गावात येतोय, तो कार्यक्रम आमचा आहे, तो सजवायचा आहे आणि इथल्या आदरातिथ्य लोकांनी हृदयात साठवून पुढे जायचं आहे. याच्यासाठी शिपोशी गाव, सालपे, बोरिवले आणि आजूबाजूची अनेक जी गावं आहेत त्याने शिपोशी गावाच्या या करत्या धरत्या माणसाला आधार दिला, सहकार्य दिलं आणि म्हणूनच गेले दोन तीन दिवस हा कार्यक्रम जे जे पाहत आहेत ते म्हणतायत, आणि विशेषतः म्हणजे त्याच्यामध्ये कौतुक करणारे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार जे अनेक वेळा अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद संमेलनांमध्ये व्याख्याते म्हणून, एक चित्रकार म्हणून, प्रदर्शन प्रदर्शनकार म्हणून ज्यांनी अनुभवलं, परंतु या इथे भाषण करताना त्यांनी सांगितलं की हे नववं साहित्य संमेलन मी पाहिलं आणि सगळ्या साहित्य संमेलन याच्या पुढे फेल आहेत, हे साहित्य मला अधिक महत्वाचं वाटतं. आणि म्हणूनच विजयराज बोधनकरांनी हे कौतुकाचे शब्द दिलेले आहेत, ते शब्द शिपोशीकरांच्या कौतुकासाठी आहेत हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मित्रांनो, मी एका शब्दात सांगेन, शिपोशी गाव आणि त्यांच्या आजूबाजूच्या गावातल्या ज्या संस्था आहेत, इथला सामान्य माणूस आहे, या सर्वांचं मी सुभाष लाड, राजापूर लांजा तालुका नागरिक संघाचा अध्यक्ष म्हणून कायमचा कायमचा ऋणी आहे. धन्यवाद.